राज्यातील देवस्थान जमिनीची खरेदी विक्री नोंदणी थांबविण्याचे निर्देश. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. राज्यातील देवस्थान जमिनीची खरेदी विक्री नोंदणी थांबविण्याचे निर्देश महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी दिले. राज्यात देवस्थान इनाम जमिनी मोठ्या प्रमाणावर असून या जमिनीचे होत असलेले खरेदी विक्री व्यवहाराबद्दल सरकार धोरण ठरवित असल्याने या जमिनीची नोंदणी थांबविण्याचे निर्देश महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांनी मंगळवारी दिले. कोल्हापूर शहर आणि उपनगरे नक्षा योजनेमध्ये बसवून सर्वे करण्यात यावा असा निर्णयही घेण्यात आला. मंत्रालयात महसूल मंत्री chandrashekhar bawankule यांच्या दालनात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर यांनी पश्चिम महाराष्ट्र देवस्थानाच्या जमिनीबाबत प्रश्न उपस्थित केला होता, त्यावर हा निर्णय घेण्यात आला. बैठकीला मंत्री आबिटकर, आमदार अमल महाडिक तर दूरदृश्य प्रणालीद्वारे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे उपस्थित होते. मंत्री बावनकुळे म्हणाले, देवस्थान इनाम मिळकतीच्या अनुषंगाने शासन स्तरावर धोरण ठरवण्याची कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे सक्षम प्राधिकाऱ्याच्या परवानगीखेरीज किंवा न्यायालयाचे आदेश असतील त्याशिवाय राज्यातील सर्वच देवस्थानाच्या खरेदी आणि विक्रीच्या व्यवहाराची नोंदणी केली जाऊ नये. जर व्यवहार झाले तर त्यास दुय्यम निबंधक यांना जबाबदार धरण्यात येईल.